पाहिजे, याच्यासाठी आम्ही राजकारण करतो. आम्ही ताई असू द्या किंवा मी असू द्या, आम्ही आमच्या कुटुंबासाठी राजकारण करत नाही. आणि म्हणूनच ताई आपल्या पाठीशी ही एवढी मोठी जनता आहे. आज आपण यांना काही दिलं नाही, दुर्गा कालीचं रूप तर त्या दाखवणार आहे. त्यावेळी वेळ येईल त्यावेळी आपण दाखवू आणि मग तुमच्या मागे आम्ही पण आहोत, तुमचे भाऊ म्हणून खंबीरपणाने तुमच्या पाठीशी उभे आहोत, याची कधी तुम्ही चिंता करायची. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की काम करणारे माणसं आपण ओळखले पाहिजे, त्यांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. आणि मला माहिती आहे महादेवराव, तुम्ही ज्या पद्धतीने काम करता, तुम्ही काही आयत्या पिठावर रेघोट्या मारायसाठी नाही आहे. कष्टाने तुम्ही आम्ही आपण सगळ्यांनी उभं केलेलं. पुंडलिक भाऊंचे संस्कार आहेत, तुळशीरामजी जाधव त्यांचे संस्कार आहेत आपल्यावर, आणि ते संस्कार स्वार्थाचे नाही आहेत, लोकांना काहीतरी देण्याचे संस्कार आहेत. आणि या देण्याच्या संस्कारातूनच आपण समाजात वावरतो, राहतो आणि म्हणून ही जनता, हा समाज, हे लोक आपल्यावर प्रेम करतात.